साधकाला साधनेचा प्रभाव सांगणारा, तसेच या अभंगातून जी उच्च कोटीची स्थिती साधकाला प्राप्त व्हायला पाहिजे त्या स्थितीचं वर्णन आलेल्या सगळ्या भाविकांना ज्ञात आहे, सांगणं मात्र कीर्तनकाराचं कर्तव्य असतं. या न्यायाने आपण अल्प असा परिहार द्यायला अडचण नाही, नाही का? तर चालत असलेला कीर्तनरूपी सोहळा महन्मयी कृष्णाजी माऊली जायखेडा यांची 12वी पुण्यतिथी आणि या 12व्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या या क्षेत्र कापडणे गावामध्ये आयोजित असलेला त्रिदिनी कीर्तन महोत्सव आणि या महोत्सवातला आजचा दुसरा दिवस आदरणीय असणारे आपल्या गावातील भजनी मंडळ गुरुवारे कृष्णाजी माऊली जायखेडकर भजनी मंडळ या मंडळाच्या वतीने आयोजित हा कार्यक्रम विठ्ठल या मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम जो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्याचा आवाज बघा तो. बरं, चमटा एक भाऊ नको ना विठ्ठल. तर मंडळाद्वारे आयोजित हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची रूपरेषा वर्णावी तेवढी थोडी आहे. खूप भाग्यवान आहात तुम्ही सगळे की तुम्हाला काल नाही का, कालच्या दिनी या ठिकाणी ज्या महाराजांनी कीर्तन सांगितलं, हरिभक्त पारायण योगीराज महाराज गोसावी नाही का, खूप महाराजांची ख्याती आहे, खूप महाराज सुप्रसिद्ध आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्यातल्या त्यात संत एकनाथ महाराज यांचे वंशज आहेत. त्यांचे पावलांनी आपली ही कापडणे नगरी पवित्र आणि पुनीत झाली आणि तुम्ही सुद्धा भाग्यवान ठरलात. आपल्या गावाची लोक.